सुमित व आकाश बालपणीचे मित्र होते. दोघेही नोकरीच्या निमित्ताने वेगवेगळ्या शहरात होते. एक दिवस गावाकडून आकाशला फोन आला. सुमितची आई वारली हे त्याला समजते. आकाश लगेचच घराबाहेर पडतो. तो सुमितच्या घरी येतो तेव्हा सुमित आकाशला पाहून खूप रडतो. आकाश आपल्या मित्राचे सांत्वन करतो व तेरा दिवस आकाश सुमित जवळच थांबतो. सुमित सर्व विधी अगदी व्यवस्थित करतो. आईचा तेरावा तर खूप मोठा करतो. तेरावा झाल्यानंतर आकाश मित्राचा निरोप घेऊन निघणार तेव्हा सुमित म्हणतो, अरे मला एका संस्थेला आईच्या स्मरणार्थ देणगी द्यायची आहे, आपण दोघे जाऊन येऊ, मग तू जा. आकाश ठीक आहे म्हणतो व दोघेही निघतात. ते ज्या संस्थेत जातात ती संस्था म्हणजे एक वृद्धाश्रम असतो. तेथे गेल्यानंतर सुमित एक लाख पंचवीस हजाराची देणगी देतो. तेथील संस्थापक सुमितकडं एक लाकडी पेटी आणून देतात. त्या पेटीवर सुमितच्या आईचं नाव लिहिलेलं असतं. ते नाव वाचून आकाशला समजते की सुमितची आई वृद्धाश्रमात राहत होती. दोघे मित्र घरी येतात. घरी आल्यानंतर ती पेटी उघडतात. त्या पेटीमध्ये पाचशेच्या नोटांचे बंडल, दोनशेचे बंडल, शंभरच्या नोटांचे बंडल व पन्नास, दहा, वीस अशा नोटा एकत्र करून ठेवलेल्या होत्या. सुमित हे सर्व पैसे काढतो. त्याखाली आईचे पत्र सापडते. आकाश व सुमित ते पत्र काढतात. त्यात आईने तिचे मनोगत लिहिलेले असते. त्या पत्रात आई लिहिते, प्रिय सुमित यास अनेक आशीर्वाद. यशवंत हो, कीर्तिवंत हो, नामवंत हो, आयुष्यवंत हो. बाळा, चिठ्ठी लिहिते रे, तक्रार नाही करत, माझं मनोगत लिहिते. मी मरन तर माझं दुःख माझ्याबरोबरच जाईल. माझं मन कुठंतरी मोकळं करावं म्हणून ही चिठ्ठी लिहिते. बाळा, मी वृद्धाश्रमात का आले? तुझ्या घरी तुझी मित्रमंडळी आले होते. मी त्यांना पाणी घेऊन गेले. ते तुझ्या बायकोला काही आवडले नाही. ती म्हणाली, किती वेळा सांगून झालं, पाहुणे आल्यावर घाईघाईने पाणी घेऊन जायची गरज नाही, मी होते ना पाणी द्यायला, सारखं मध्ये मध्ये करायचं असतं. बाळा, त्या दिवशी मला समजले की तुझ्या बायकोला माझी किती किळस येते. बरोबर आहे तिचं, तिला किळस येणार, कारण माझं अंग भाजलेलं आहे, गळ्यावर माझी कातडं गोळा झालंय, माझ्या हातांना नखं नाही, हात पांढरे पडले आहे, माझ्या अर्ध्या डोक्याला केस नाही, माझा एक डोळा गेलेला आहे, त्यामुळे समोरच्याला किळस येईल अशीच मी दिसते.
तिचं चुकीचं नाही, पण कोणी आल्यानंतर माझे संस्कार मला बसू देत नाही. मी लगेचच पाणी घेऊन जाते. बाळा, मी असं ठरवलं, घरात राहण्यापेक्षा लांब राहिलेलं बरं राहील, म्हणून मी हा वृद्धाश्रम आवडला म्हणून येथे राहायला आले. मी जेव्हा ठरवलं तेव्हा मी एक पेटी घेऊन आले. माझी आवराआवर केली. तुला आदल्या दिवशी सांगितलं. तू मला काही म्हटला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेवायला बसल्यानंतर तू तुझ्या ड्रायव्हरला गाडीची चावी देऊन म्हणाला, आईला सोडून ये. जेव्हा मी गाडीत बसले तेव्हा मी खूप रडले, कारण माझी सून माझी किळस करते. त्याचं मला काहीही वाटलं नाही, कारण मी तिला जन्म दिला नाही. पण बाळा, जेव्हा मला तुझ्या वागण्यातून तुलाही माझी किळस येते हे दिसलं तेव्हा मात्र मला खूप दुःख झालं. मला असं वाटलं होतं, जेव्हा मी निघेल तेव्हा माझं बाळ मला घरातून जाऊ देणार नाही, अशी माझी अपेक्षा होती. पण माझी सून माझी किळस करते, मी तिला बोलून दाखवू शकले, कारण मी तिला जन्म दिला नाही. मी तुला धड बोलूही शकत नव्हते, कारण तुला तर जन्माला मीच घातले. माझ्या मुलालाही माझी किळस येते. तेव्हा माझं वृद्धाश्रमात येण्याचा निर्णय योग्य ठरला. अरे, माझी अशी अवस्था का झाली तुला माहीत आहे का? मी लहान होते तेव्हा माझे वडील वारले. आईने लहानाचं मोठं केलं. लग्न झालं. नवरा चांगला मिळेल अशी आशा होती, तोही पिणारा निघाला. खूप मारहाण करायचा. त्यानेही एक दिवस आत्महत्या केली. ज्या दिवशी तुझा बाप गेला तेव्हा समजले त्याचा अंकुर माझ्या पोटात वाढतो. तेव्हा तू दोन महिन्याचा पोटात होता. जो जन्माला येणार आहे त्याचा यात काय दोष आहे म्हणून तुझा जन्म झाला. तुझं संगोपन करण्यासाठी, स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी पडेल ती कामं केली. शेतात एक छोटंसं छप्पर होतं, तेथे तुला घेऊन राहिले. छपराच्या मेढीला झोळी बांधून तुला झोपी लावलं आणि मी बाहेर काम करत होते. छपराला आग लागली. मला स्वतःच्या जीवाचे भान राहिले नाही. माझे लेकरू झोळीत होते. छपराला आग लागलेली पाहून मी त्या आगीत गेले. तुला झोळीतून काढलं व छातीशी धरलं. बाहेर निघत असताना सपराची मेढ अंगावर पडली. तेव्हा माझा गळा भाजला. डोक्याची केस गेली. एक डोळा गेला. हाताची कातडी जळाली. त्यावेळी तुला कुणाच्या हातात दिलं ते मला सांगताही येणार नाही, असा प्रसंग होता. त्या लागली. ससून हॉस्पिटलमध्ये जेव्हा मला जाग आली तेव्हा मी सर्वात अगोदर विचारलं, माझा सुमित कसा आहे, कुठं आहे?
लोकांनी, तिथल्या नर्सने मला तुला दाखवलं तेव्हा माझ्या जीवात जीव आला. तुझा थोडा पाय भाजला होता. सुमित, तिथून पुढे मी लोकांची मोलमजुरी करून तुझं शिक्षण केलं. तू मोठा झाला, चांगल्या नोकरीला लागला, तुझं लग्न झालं, तुला प्रत्येक गोष्टीत यश येत गेलं. तू मोठा बंगला घेतला, गाडी घेतली. मी खूप आनंदी होते. मी केलेल्या कष्टाला फळ आलं. मी समाधानी होते. पण माझं नशीबच फुटकं. ते नेहमी आडवं येत गेलं. आपलं जळालेलं भाजलेलं शरीर घेऊन तुझ्या घरात राहणं शक्य झालं नाही, म्हणून मी वृद्धाश्रमात आले. येथे आल्यानंतर मी कधीही पंक्तीत जेवले नाही. इथेही माझी कुणाला किळस आली तर? घरचे इतकी किळस करतात तर बाहेरचे किती करतील? म्हणून मी हरिपाठाला गेले, प्रवचनाला गेले तर कधी कुणाजवळ बसले नाही. सर्वांपासून दूर एकटीच बसायचे. सर्वांचे नातवंड यायचे, त्यांच्या अंगाखांद्यावर खेळायचे. तू एकदाही माझे नातवंड घेऊन भेटायला आला नाही. तू कधी आला तर फक्त भरपूर पैसे देऊन जायचा. बाळा, ह्या पैशांचं मी काय करणार होते? ते सर्व पैसे मी या पेटीत साठवून ठेवले. मला पैशांची गरज नव्हती रे, मला सहानुभूतीची गरज होती. बऱ्याच दिवसापासून मला झोप येत नव्हती. मी झोपेच्या गोळ्या घेत होते. आता एक गोळी घेऊनही माझी झोप उडाली होती. रोजच्या दोन गोळ्या घेत होते. आता मी या जीवनाला कंटाळले होते व माझ्या मनाने आता ही इहलोकीची यात्रा संपवण्याचा निर्णय घेतला. आणि बाळा, मी एकाच वेळी सर्व झोपेच्या गोळ्या घेतल्या आणि आता निवांत झोपले आहे. आईचं पत्र वाचून झालं. सुमित जोरजोराने हंबरडा फोडून अक्काच्या गळ्यात पडून रडू लागला. आज हंबरडा फोडण्यात काहीच उपयोग नव्हता. जेव्हा आई या जगात होती तेव्हा तिला झोपेच्या गोळ्या घेऊन या जगाचा निरोप घेऊन घ्यावा लागला होता. आज कितीही पश्चाताप केला तरी ती परत येणार नव्हती. मित्रांनो, सुमित आईचे पत्र वाचून खूप हताश झाला. त्याने खूप पश्चाताप केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. सुमितकडं नोकर चाकर, बंगला, गाडी सर्व काही होते. कितीही संपत्ती असली तरी त्याचा काही उपयोग नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. त्यामुळे आपल्याला जग दाखवणाऱ्या आईची किंमत ठेवा. म्हातारपणी तिचा आधार बना. आई वडिलांना सांभाळण्याची कुवत जर तुमच्यात नसेल तर रोज तुम्ही एक भाकरी खात असाल तर अर्धीच खा, अर्धी त्यांना द्या. आपण लहान होतो तेव्हा त्यांनी त्यांच्या पोटाला चिमटे घेऊन आपल्याला मोठं केलं आहे. ज्या आईने जग दाखवले तिला वृद्धाश्रमात पाठवू नका. मित्रांनो, कशी वाटली कथा? आवडल्यास लाईक करा. अशा.